व ही शांतता प्रस्थापित व्हावी अशी अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द बोलून संपवतो.
पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो, भदंत नागसेन महाथेरो, भदंत संघप्रिय थेरो, भदंत करुणासागर, भदंत बोधिधम्म व भदंत निर्वाण यांना सर्वांना पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर च्या तर्फे चिवरदान केले जात आहे.
हॅलो, हाँ ताई, आप बोलेंगे भंते संघो हमारे पुलिस मुख्यालय की ओर से भिक्खु संघ को चीवर दान दे रहे हैं. हमारे पूरे परिसर में सुख शांति रहने के लिए भिक्खु संघ ने हमारे चीवर दान का स्वीकार करें. दानं ददंतु सद्दा शिलं रखंतु सबदा भावना वीरता होंतु गच्छन्तु देवता गता. दान बल से आप सभी को आयु, वर्ण, सुख और बल प्राप्त हो. मंगल कामना.
तसेच पोलीस आयुक्त मनोज लोहिया सर यांना मी विनंती करते की पुष्पगुच्छ देऊन श्री विशुद्धानंद बोधी यांचे स्वागत करावे. मी माननीय पोलीस आयुक्त श्री मनोज लोहिया सर यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावे.
शीलवंत नांदेडकर साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी राखीव पोलीस निरीक्षक यांना विनंती करतो. प्रशांत सुगरवार, आपण मंचावर यायचं. हां, आणि साहेबांची आम्हाला आदेश आहेत की साहेबांना जायचं आहे, तर आपण त्याच्यानंतर स्वागत करूया. तर एकदा साहेबांचं या ठिकाणी शुभेच्छापर दोन शब्द आपल्याला बोलतील.
मंचावर उपस्थित आदरणीय सर्व भंतेगण, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले माझे पोलीस खात्यातील सहकारी श्री वाघमारेजी, माझे छत्रपती संभाजीनगरमधले माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकरजी, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक श्री दौलतराम मोरेजी, ज्या दौलतरामजीकडे ज्ञानाची दौलत खूप मोठ्या प्रमाणावर आहे. दौलत फक्त त्यांचं नाव हे ज्ञानाशी संबंधित आहे. मित्रो, मला बरंच काही बोलायचं होतं, पण एक आपण आमच्याकडे कधी पण इमर्जन्सी येते आणि एक असंच काहीतरी तातडीची घटना घडलेली आहे, त्यामुळे मला या ठिकाणी जावं लागत असल्यामुळे मी थोडा प्रोटोकॉल तोडून आणि आदरणीय भंतेजींच्या परवानगीने या ठिकाणी मी आज बुद्ध पौर्णिमेच्या <clears throat> निमित्ताने आजच्या या दिवसाच्या सर्वांना सर्वप्रथम मी शुभकामना देतो. मित्रो, आज बोलताना मी फक्त एवढंच सांगेल की या ठिकाणी आजच्या दिवसाचं जे महत्त्व आहे ते म्हणजे आजच्या दिवशी सिद्धार्थ गौतम यांचा जन्म झाला एवढंच नाही, तर आजच्या दिवशीच त्यांना ज्ञान प्राप्त झालं होतं, दिव्य ज्ञान प्राप्त झालं होतं. आजचा दिवस हा ज्ञानार्जनाचा दिवस आहे आणि हा किती महत्त्वाचा आहे हे सांगण्यासाठी मी फक्त एक कोट या ठिकाणी सांगेल. मित्रो, आपण जीवनामध्ये दोन प्रयत्न करतो, खरं म्हणजे तीन करायला पाहिजे. एक आपलं शरीर म्हणजे हेल्थ हे महत्त्वाचं आहे, पण आपल्या डोक्यामध्ये दोन विषय नेहमी असतात, धन आणि ज्ञान, शिक्षण, ज्ञान. मी आपल्याला आजच्या या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की मित्र हो, धन जर आपल्याला प्राप्त झालं, धनाची उपासना, आज धनाच्या उपासनाचा पण दिवस आहे. आजची जी पौर्णिमा आहे ही धनाच्या उपासनेची पण पौर्णिमा आहे, पण आजचा जो दिवस आहे त्याचं खरं महत्त्व आहे ते ज्ञानासोबत यासाठी आहे की आपण जर धन कमवलं तर आपल्याला काय करावं लागतं, त्या आपला जो धन दौलत जे काय आहे त्याला आपल्याला प्रोटेक्ट करावं लागतं. म्हणून आम्हाला दौलतराम मोरेजींना प्रोटेक्ट करावं लागत नाही, कारण ती दौलत ही ज्ञानाची दौलत आहे. आणि दुसरं आहे की दौलत झाल्यानंतर ज्ञान. मित्र, जर आपण ज्ञान प्राप्त केलं तर आपल्याला ज्ञान आपल्याला प्रोटेक्ट करतं, आपल्याला ज्ञानाला प्रोटेक्ट करण्याची गरज नाही. एक डॉक्टर असेल, एक डॉक्टर जर असेल तर त्या डॉक्टरचं सगळं काही हरू द्या, त्याचा दवाखाना सुरू द्या, त्याच्या स्टेथोस्कोप कामातून जाऊ द्या, पण त्याच्या डोक्यामध्ये जो ज्ञान आहे डॉक्टरीचं ते कुठेच जात नाही. आणि म्हणून ज्ञानाला जीवनामध्ये सर्वोच्च स्थान आहे आणि सर्वात मोठं जे आपल्याला देण असेल देवाची ते ज्ञान आहे. आणि म्हणून आजच्या या शुभ दिवशी, या दिवशी या दिवशी गौतम बुद्धांना दिव्य ज्ञान प्राप्त झालं. अशा या दिवशी आपण गौतम बुद्धाचे स्मरण करून आपण एक प्रतिज्ञा केली पाहिजे की जे भौतिक सुख आहे, शेवटी धन म्हणजे काय, भौतिक सुख, ह्या भौतिक सुखाला विसरून आणि जे आध्यात्मिक सुख आहे म्हणजे ज्ञान, या ज्ञानाकडे आपली वाटचाल झाली पाहिजे. आपला ज्ञानार्जनाकडे कल असला पाहिजे. आणि जर ज्ञानार्जन आपल्याकडे, जर आपला कल ज्ञानार्जनाकडे असेल तर निश्चितपणे या जसं आता दौलतराम मोदीजींनी या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी दंगली होतात, या दंगली कशामुळे होतात, याला भौतिक कारणं आहेत. पण जर सगळ्यांना या बाबतीचं ज्ञान प्राप्त झालं की सगळ्यांनी एकमेकासोबत बंधुभावाने आपण या ठिकाणी जगलं पाहिजे. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ हे बोललं जातं, याला आचरणात आज आणण्याचा दिवस आहे. आणि म्हणून पुनश्च एकदा मी आपल्याला आजच्या या महत्त्वाच्या दिवसाच्या शुभेच्छा आपण सर्वांना या ठिकाणी देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.